नमस्कार मंडळी, या उन्हाळ्याची लस्सी प्यायला थंडी थंडी. हे बघा, एक फुल आणलेली आहे, एक हाफ आणलेली आहे. आता काही चाय प्यायची इच्छा होत नाही गरमीमध्ये, उन्हाचं, म्हणून साईला सांगितलं लस्सी घेऊन ये. तर आता मी लस्सी पिणार आहे. या तुम्ही पण प्यायला. साईला हे वाली देणार आहे, हाफवाली, आणि फुलवाली मी देणार आहे. तर चला, या तुम्ही पण प्यायला. चला ठेवा, आता मी पिते लस्सी. <laughs> तर चला, आता मी करते स्वयंपाक आणि आता कणिक भिजवत आहे. तिकडे गॅसवर भाजी मांडलेली आहे. ए, मी गॅस कमी केली का बघ बरं भाजीची. तर चला, तुम्हाला कशाची भाजी करते ते दाखवते. आणि आज वेळ पण झालेला आहे स्वयंपाकाला, कारण की साहिलचे कपडे घेतले मी, कपडे घेतले आहेत, ते तुम्हाला उद्या दाखवेन, आणायचे आहेत कपडे ते. तर चला, आता मी किचनमध्ये नेते तुम्हाला काय करत आहे तर. माझे हात पण भरले कणिका. हे बघा, भिजवली आहे इथं. हे बघा, हे इथं इथे साहिलसाठी अंड्याची भुर्जी करून दिली आणि भाजी होती साहिलला सकाळची आलूची भाजी आणि हे भुर्जीची भाजी. आणि अरे अरे, कॅमेरा हाताचा. एक मिनटं थांबा. आणि इकडे बघा, वांगे, टमाटर आणि कांदा हे असं शिजवत आहे. तर कांदे टमाटरच्या काय करणार आहे, तर हे बघा, भाजल्या मच्छीची भाजी. मच्छीची भाजी करते आणि अंडे आणले, साहिलला चपाती करून देते अंड्याची. तर चला, आता मी पोळ्या टाकून घेते पहिले अगोदर. तर एवढी चपाती करून दिली अंड्याची, 9 अंड्याची. आणि इकडे भाजी पण झालेली आहे, मस्त शिजलेली आहे. चला, या जेवण करायला. आम्ही पण करते आता गॅस बंद. चला, <clears throat> भाजी घेऊन जाते आता डायनिंगवर. कोण ग? काय झालं मग? कशाला हसत आहे? चला ताट वगैरे. इकडे कूलर आहे मस्त थंड थंड. तुमच्याकडे गरमी आहे का? नक्कीच सांगा कमेंट करून. आमच्याकडे तर आहेच. चला, हे अंड्याची चपाती, या लवकर लवकर खायला, पटापट एक एक उचला. ए, आण ग चम्मच आण. चला, आम्ही खाऊन घेते पहिले.